रोज सकाळी एक लवंग खाल्ली आणि 7 दिवसात शरीरात कमालीचा फरक जाणवला. लवंग मसाल्यामध्ये वापरली जाणारी, दिसायला लहान असली तरी गुणधर्माने फार मोठी आहे. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्धही झालेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की का लवंग खावी आणि दररोज एक लवंग खाण्याचे कोणते शास्त्रीय फायदे होतात आणि व्हिडिओच्या शेवटी लवंगेचा एक असा उपयोग जो स्त्रियांचे सौंदर्य कसे खुलवतो हे आपण पाहणार आहोत. तर लवंग म्हणजे काय? तर लवंग ही सिजिजियम ॲरोमॅटिकम या वनस्पतीची एक कळी आहे. लवंगेमध्ये युजेनॉल नावाचं एक शक्तिशाली संयुग असतं की जे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीऑक्सिडंट्स म्हणून काम करतं. तर आता पाहू की लवंगेचे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले फायदे कोणते आहेत. पहिला आहे पचन सुधारते. एका रिसर्च अंती असे आढळून आलेले आहे की लवंगेतील युजेनॉल हा घटक सलायव्हरी सिक्रिशन तसेच गॅस्ट्रिक म्युकसला स्टिम्युलेट करतो. यामुळे अपचन, गॅसेस, ॲसिडिटी, मळमळ, पोट दुखणे कमी होते. यासाठी जेवणानंतर एक लवंग चघळावी. दुसरा उपयोग आहे दातदुखी व मुख सुवास. युजेनॉल हे नैसर्गिक वेदनाशामक आहे. हे दातदुखी, हिरड्यांची सूज, मुखदुर्गंध यावर फायदेशीर आहे. यामुळे अनेक टूथपेस्ट कंपन्या ह्या क्लो ऑइलचा वापर करतात. यासाठी याचा वापर कसा करावा? तर दुखत असलेल्या दाताजवळ लवंग ठेवावी किंवा लवंग तेल वापरावे. त्यानंतरचा लवंगेचा फायदा आहे सर्दी खोकल्यावर. लवंगेमध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल घटक असतात. हे श्वसन संस्थेतील संसर्गावर काम करतात. यामध्ये एक्सपेक्टोरंट गुणधर्म आहेत की जे कफ सैल करून बाहेर टाकण्यास मदत करतात. यासाठी रेग्युलर चहामध्ये लवंग घालून तुम्ही त्याचे सेवन करू शकता किंवा गरम पाण्यात क्लो ऑइल चे 2 ते 3 थेंब घालून त्याची वाफ घेऊ शकता. त्यामुळे श्वसन मार्ग स्वच्छ होतो. लवंगेचा पुढील फायदा म्हणजे प्रतिकारक शक्ती वाढवते. लवंगेमध्ये अँटीऑक्सिडंट्स, अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी आहेत. लवंगेतील युजेनॉल हा कॉन्स्टिट्युएंट बॉडीचे फ्री रॅडिकल्स तसेच इन्फेक्शन पासून संरक्षण करतो. ॲडिशनली क्लोमध्ये व्हिटॅमिन सी, के असते, जे इम्युन फंक्शनला सपोर्ट करते. त्यासाठी सकाळी उपाशीपोटी एक लवंग चघळा. त्यानंतरचा फायदा आहे ब्लड शुगर नियंत्रणात ठेवते. काही संशोधनानुसार लवंग शरीराच्या इन्सुलिन संवेदनशीलतेत सुधारणा करते. त्यामुळे डायबिटीस पेशंटसाठी लवंग अत्यंत उपयुक्त आहे. पुढचा फायदा, दैनंदिन डिटॉक्ससाठीही लवंग मदत करते. लवंग ही लिव्हरच्या कार्यक्षमतेत सुधारणा करते, तसेच शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासही मदत होते. पुढील फायदा आहे स्नायूंच्या वेदना कमी करते. लवंगेतील युजेनॉलमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. त्यामुळे सांधेदुखी, स्नायू दुखणे यावर लवंग तेल चोळल्याने आराम मिळतो. पुढील फायदा आहे जंतुनाशक. लवंग अन्नातील तसेच शरीरातील बॅक्टेरिया, फंगस तसेच व्हायरस नष्ट करते. त्यामुळे फूड प्रिझर्वेशन मध्ये लवंग वापरतात. पुढील फायदा आहे कॅन्सर विरोधी गुणधर्म. काही रिसर्च अंती असे आढळून आलेले आहे की लवंगेतील युजेनॉल हा घटक कर्करोग पेशींच्या वाढीवर मर्यादा घालतो. त्यानंतरचा सर्वात महत्वाचा लवंगेचा उपयोग म्हणजे लवंग ही केसासाठीही उपयुक्त आहे. स्त्रियांचं सौंदर्य हे बऱ्याच अंशी केसावर अवलंबून असतं. लवंग ही अशा महिलांसाठी वरदान आहे की ज्यांना केस गळती, केस पांढरे होणे, केसात कोंडा होणे या तक्रारी आहेत. कारण लवंगेमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात.
की जे केसांची वाढ उत्तेजित करण्यास, केसातील कोंडा कमी करण्यास तसेच केस गळती कमी करण्यास मदत करतात. त्यासाठी क्लो हेअर सिरमचा वापर करा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा याचा वापर केल्याने कोंडा तर कमी होतोच, शिवाय केस गळतीही थांबते. तर अशा पद्धतीने आपण पाहिले की लवंगेचे खूप सारे उपयोग आहेत की जे वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध झालेले आहेत. त्यामुळे आजपासूनच लवंगेला आपल्या दिनचर्येत प्रमाणात स्थान द्या. लवंगेच्या या फायद्यांचा उपयोग करून घ्या आणि आपले आरोग्य जपा.